मंचर एस टी आगार बंद असल्याने विविध मागण्यांसाठी म्हणजे राज्यव्यापी बंद आहे. त्यामध्ये मंचर तांबडेमळा एस टी आगाराच्या चालक, वाहक, फिटर किंवा अंतर्गत जे कर्मचारी त्यांनी शंभर टक्के बंदमध्ये सहभाग घेतला. राज्य सरकारकडे विविध मागण्या आहेत. राज्यस्तरावरचा हा बंद आहे. त्याला मंचर एस टी आगाराच्या चालक, वाहक किंवा इतर जे कर्मचारी आहेत त्यांनी शंभर टक्के बंदमध्ये सहभाग घेतला. ह्या तांबडेमळा जे मंचर एस टी आगार तांबडेमळा इथे आहे त्या एस टी आगारात सगळ्या एस टी गाड्या उभ्या असल्याचे दिसून येते. हे आपण तिथे आता लाईव्ह दृश्य पाहत आहोत. जे मंचर एस टी आगाराचं तांबडेमळा एस टी आगार आहे तिथे एस टी गाड्या सर्व उभ्या आहेत आणि आगारात सगळ्या एस टी गाड्या जमा आहेत आणि जे कर्मचारी आहेत ते सुद्धा पहा संपावर आहेत. सगळे गोळक्याने मंचर एस टी आगाराचे जे तांबडेमळा एस टी आगार आहे तिथे गोळक्याने थांबवून राज्य सरकारकडे त्यांची मागणी आहे की आमच्या मागण्या मान्य करा. यामुळे संपूर्ण राज्यातील एस टी सेवा ठप्प झाली, त्यामुळे प्रवाशांचे सुद्धा हाल होत आहे. या बाबीकडे राज्य सरकारने गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. काही एस टी कर्मचाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या असता सेवानिवृत्तीनंतर त्यांना फक्त बावीसशे ते तेवीसशे रुपये पेन्शन मिळते आणि रिटायर होण्याच्या वेळेस जास्तीत जास्त पस्तीस चाळीस हजार रुपये पगार आहे. एवढ्या तुटपुंज्या याच्यावर रस्त्यावरचं वाहन चालवतात. नेहमी वाहन चालवताना अनेक वेळा अपघात होतात आणि अशा वेळी अपघात झाला तर निष्काळजीपणाचा ठपका ठेवून त्यांचं इन्क्रिमेंट जी पगारवाढ असते त्यामध्ये त्यांना कपात केली जाते. म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होते. या बाबीकडे राज्य सरकारने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर तांबडेमळा एस टी आगार.